नमस्ते मैत्रिणींनो, मी प्राजक्ता. अतिशय सोप्या पद्धतीमध्ये आणि कमी वेळेत तयार होणारी डिझाईन तुम्हाला दाखवते. बघा, इथे मी बॅक पार्टचं कटिंग करून घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही साईजसाठी ही डिझाईन तयार करू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे, तुमच्या साईजप्रमाणे गळ्याची उंची, गळ्याची रुंदी घेऊन तुम्हाला हा जो गळा आहे तो बनवायचा आहे. ही जी डिझाईन आहे ती बनवायची आहे. कशी बनवायची आहे ते बघा. सगळ्यात अगोदर इथं आपल्याला मेन कपड्याला अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये. तर इथे मी ते जॉईंट करून घेत आहे. कशा पद्धतीने करते व्यवस्थित बघा. अतिशय सोप्या पद्धतीमध्ये साधी सोपी सिंपल, जे नवीन शिकतात अशांसाठी ही डिझाईन खूप सुंदर आहे. नक्की ट्राय करा. अगदीच तुमच्याकडे कुठलाच ऑप्शन नसेल डिझाईन बनवण्याचा तर तुम्ही लेस लावून फक्त ही डिझाईन करू शकता. खूप चेंज होते आपल्या डिझाईनमध्ये, एकदम सुंदर लुक येतो, सिंपलपेक्षा पण छान दिसते. तर नक्की ट्राय करा. तुमची डिझाईन कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. मी व्यवस्थित इथं अस्तर जॉईंट करून घेतेय. बघा, सगळीकडे व्यवस्थित शिलाई द्यायची. साईडचा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करून काढणार आहे. बघा, इथे तुमचा जर कपडा खूप जास्त सिल्की असेल, एकदम सरकत असेल मशीनवरून, तर तुम्ही सगळीकडे अगोदर त्याला बॉलपिन लावून घ्या आणि मग ही शिलाई करा. पण अस्तर जे आहे ते आपलं व्यवस्थित जॉईंट झालं पाहिजे, अजिबात त्याच्यामध्ये लुझिंग नको कपड्यामध्ये आणि अस्तरमध्ये, एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये. आता व्यवस्थित अस्तरप्रमाणे याचा कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे, जो इथे मी कट करून घेतेय. तर बघा, माझे ऑनलाईन क्लासेस चालू आहेत, त्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज क्लास, ड्रेस क्लास करायला भेटेल. त्यानंतर आपल्याकडे ब्लाऊजचे पेपर पॅटर्नसुद्धा अवेलेबल आहेत, जे अठ्ठावीस ते बेचाळीस साईजमध्ये आहेत. ओके, तुम्हाला ऑर्डर करायचे असतील किंवा तुम्हाला कुठला कोर्स जॉईन करायचा असेल तर मला दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. मी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, व्हॉट्सॲप नंबर आहे, तर व्हॉट्सॲपलाच मेसेज करायचा आहे, तुमचा कॉल लागणार नाही. हा नंबर कॉलिंगसाठी नाही आहे, व्हॉट्सॲपला तुम्हाला लगेच रिप्लायसुद्धा मिळेल, तर मला व्हॉट्सॲपला मेसेज करा. ठीक आहे, ड्रेसचा क्लास चालू आहे, ब्लाऊजचा क्लास आहे, त्यानंतर ब्लाऊजचे पेपर पॅटर्नसुद्धा अवेलेबल आहेत. बॅक पार्टला फोल्ड केलेला आहे मी आणि सेंटर लाईन मार्क करून घेतली. यानंतर इथे आपण पेपर कॅनव्हास घेतलेला आहे आणि हा पेपर मी फोल्ड करून घेतलेला आहे. ब्लाऊजच्या साईजप्रमाणे याची गळा रुंदी मी अडीच इंच घेतलेली आहे आणि गळ्याची जी उंची आहे ती साडेदहा इंचवरती मार्किंग करते, कारण दहा इंच याचा गळा तयार करायचा आहे. ठीक आहे, जेवढी उंची आपल्याला तयार करायची असते त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन मार्किंग करतो. यानंतर याचा असा एक बॉक्स करून घ्यायचा आहे आणि सिंपल गोल गळ्यावरती आपण ही डिझाईन बनवतोय. खूप सुंदर दिसते. ज्यांना कुठल्याही वेगळ्या आकाराचे गळे आवडत नाहीयेत, फक्त गोल गळा पाहिजे, अशांसाठी तुम्ही ही डिझाईन नक्की तयार करून देऊ शकता. नक्कीच तुमचा हा वेगळा पॅटर्न दिसेल. ठीक आहे, आता हा पेपर मी उलटा केला आणि दुसऱ्या बाजूकडे मार्किंग डार्क करून घेतलं, त्याचबरोबर सेंटर पॉईंटसुद्धा मार्क केला.
आता याची जी ही लाईन आहे ती मार्क करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने परफेक्ट फिनिशिंग येतं. या पद्धतीने नक्की ट्राय करा. आतला पेपर कटिंग करायची गरज लागत नाही. आता यानंतर काय करायचे आपल्याला, हाच पेपर आहे तो अस्तरवरती जॉईंट करून घ्यायचा आहे. तर जेवढा त्याला गरजेचा कपडा आहे तेवढाच मी ते कट करून घेतेय. ठीक आहे, अतिशय सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला याची मी डिझाईन दाखवते. कुठल्याही साईजसाठी तुम्ही ही डिझाईन नक्की बनवू शकता. आता बघा काय करायचं आहे आपल्याला, हा जो पेपर आहे तो ठेवायचा आहे अस्तरवरती, सगळीकडे शिलाई करायची. त्यानंतर साईडचा अस्तर जो आहे तो कट करायचा, जेवढा आपल्याला फोल्डिंगसाठी पाहिजे तेवढा ठेवून. ठीक आहे, परफेक्ट फिनिशिंग येतं, पटकन शिलाई याच्यावरती होते, आतून कटिंग करायची गरज लागत नाही. कुठल्याही आकाराचा गळा तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करू शकता. तुमची उंची बिघडणार नाही, गळा रुंदी बिघडणार नाही, परफेक्ट तिथं तुम्हाला गळा जो आहे तो बनणार आहे. आता मी साईडनं अस्तर याच्यावरती असं फोल्डिंग करून घेते. बघा या पद्धतीने व्यवस्थित हे फोल्ड करायचं आहे. त्यानंतर आपण हा तयार झालेला पार्ट मेन पार्टवरती ठेवून शिलाई करतो, आतमध्ये पलटी करतो. एकदम सोपी पद्धत आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा पार्ट घ्यायचा आहे. अगोदरच आपण त्याला सेंटर लाईन मार्क करून ठेवलेली होती, त्यामुळे फक्त आता इथं हा पेपर ठेवायचा आहे आणि जे आपण मार्किंग केलेलं आहे गोल गळ्याचं त्याच्यावरती फक्त शिलाई देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, मार्किंगच्या आत किंवा बाहेर शिलाई द्यायची नाही. परफेक्ट या मार्किंगवरूनच आपण ही शिलाई देऊन घेणार आहे. बघा इथं व्यवस्थित शिलाई देऊन झाली. शिलाई दिल्याच्या नंतर आता आपण याला कटिंग करणार आहे. आतून कटिंग करायचं आहे. कटिंग करताना ठीक आहे थोडंसं मार्जिन ठेवून कटिंग करायचे. त्यानंतर पूर्ण गळ्यावरती कट द्यायचे आहेत, कारण हा जो गळा आहे तो गोल आहे, तर हा व्यवस्थित पलटी होणार नाही. व्यवस्थित पलटी होण्यासाठी गळ्यावरती असे कट देऊन घ्यायचेत. कट देताना शिलाई कट होणार नाही याचीही काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, पूर्ण गळ्यावरती मी कट दिलेले आहेत. आता मी आतमध्ये ही पट्टी फोल्डिंग करून घेते. ठीक आहे, परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपल्याला पट्टी आता फोल्ड करायची आहे, वरून शिलाई द्यायची आहे, कारण याच्यावरून आपण लेस लावून याला कव्हर करणार आहे. ठीक आहे, तुम्हाला जर लेस लावायची नसेल तर तुम्ही सिंपल आत फोल्ड करून वरून प्रेस करून घ्या, हात शिलाई करा, एकदम सुंदर फिनिशिंग दिसतं गोल गळ्याचं. बऱ्याच कस्टमरांना पायपिंग आवडत नाही, पट्टी गोट आवडत नाही, फक्त आतमध्ये फोल्ड केलेला असा गळा पाहिजे असतो. त्यावेळी तुम्ही फक्त याला हात शिलाई करायची आहे, वरून शिलाई द्यायची नाहीये. मी आता दिलेली आहे ती एकदम किनारीला दिलेली आहे. ठीक आहे, आता याचे टक्स घ्यायचे आहेत, तर मी साईड पार्ट सेंटरपर्यंत फोल्ड केला, अर्धा इंच रुंदी आणि साडेचार इंच उंची याची ठेवून इथे मी टक्स शिलाई देऊन घेते. बघा इथे मी शिलाई देऊन घेतलेली आहे आणि एक त्याच्या किनारीला पण शिलाई द्यायची, मेन शिलाई डबल द्यायची आहे. सेम याच पद्धतीने आपण या बाजूकडे सुद्धा टक्स शिलाई देऊन घेणार आहे. ओके, बघा साडेचार इंच उंची, उंची दोन्ही बाजूकडची सेम हवी आहे. टक्स शिलाई तुमची तिरकी नको, तिरकी टक्स केले तर ते व्यवस्थित दिसत नाहीत, त्यामुळे एकदम स्ट्रेट लाईनमध्ये तुमचे दोन्ही टक्स आले पाहिजेत. त्यानंतर हा पार्ट मी फोल्ड केला, अर्धा इंच क्रॉस कटिंग करायचा आहे. टक्स घेतल्यामुळे इथला पार्ट जो आहे तो तिरका होत असतो, त्यामुळे याला लाईनमध्ये कटिंग करायचे तिरक्या. त्यानंतर लगेचच याला कमरपट्टी बसवायची आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे, दहा मिनिटांमध्ये तुम्ही ही डिझाईन तयार करू शकता. फास्ट तुमचं स्पीड असेल तर फक्त लेस लावून तुम्ही एक्स्ट्रा चाळीस ते पन्नास रुपये चार्ज याचे घेऊ शकता. तुम्हाला डिझाईन कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोर्सबद्दल काही डिटेल माहिती पाहिजे असेल तर मला व्हॉट्सॲपला मेसेज करा. ब्लाऊज पेपर पॅटर्नबद्दल तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर याच नंबरला मला तुम्ही कॉन्टॅक्ट करायचं आहे. जो मी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे तो माझा व्हॉट्सॲप नंबर आहे. ठीक आहे. त्यानंतर पट्टी आतमध्ये फोल्ड केली आणि याच्या किनारीला मी शिलाई देऊन घेत आहे. यानंतर आपल्याला आता याला लेस लावून डिझाईन करायचे, तर सगळ्यात अगोदर मार्किंग करायचं, कारण या मार्किंगवरून आपण लेस लावणार आहे. अंदाजाने मी आर्महोलच्या बाजूकडून राऊंड शेप घेतला. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गळ्याच्या बाजूकडून पण घ्यायचं आहे, म्हणजे इथून. ठीक आहे. अंतर आवडीप्रमाणे कमी जास्त किती पण ठेवा अंदाजाने. जसं की मी इथे अंदाजानेच हे मार्किंग करते, जसं छान वाटतंय त्या पद्धतीने मार्किंग करा. मेजरमेंट घेऊन करायचं म्हटलं तर आकार व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळे आपल्या नजरेला जो व्यवस्थित वाटतोय तो मार्क करा आणि दुसऱ्या बाजूकडे तो अशा पद्धतीने टॅप करून घ्या, जेणेकरून दोन्ही बाजूकडचे तुमचे जे शेप आहेत डिझाईनचे ते सेम होतील. ठीक आहे. आता लेस लावायची आहे. लेस कशी लावते बघा, जिथून आपला आर्महोलचा राऊंड स्टार्ट होतोय तिथून अगोदर आपल्याला गोल गळ्याला ही लेस कव्हर करायची आहे. आता ही लेस तुम्ही डबल राऊंडमध्ये सुद्धा लावू शकता, सिंगलमध्ये सुद्धा लावू शकता. जसं की आता मी सिंगल लावते, तुम्हाला जर डबल राऊंडमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही डबल राऊंडमध्ये सुद्धा लावून घेतली तरीही चालेल. ठीक आहे. खूप जास्त हेवी डिझाईन पाहिजे असेल तर, आणि व्यवस्थित आपल्याला नॉर्मल पद्धतीने डिझाईन पाहिजे तर तुम्ही सिंगल लावा आणि साईडची जी लेस आहे ती डबलमध्ये लावा. ठीक आहे. अतिशय सुंदर गळाची डिझाईन आहे ना ही दिसते. त्याचबरोबर कुठल्याही साईजसाठी कुठल्याही तुम्ही ब्लाऊजवरती डिझाईन करू शकता. फक्त कॉन्ट्रास्ट कलरची ते लेस वापरा. जसं की मी आता गोल्डन वर्क आहे ब्लाऊज पीसवरती, तर मी गोल्डन लेस घेतलेली आहे, पट्टी लेस आहे आणि ही लेस मला खूप जास्त आवडते सुद्धा, खूप छान याचं फिनिशिंग येतं या लेसचं, तर मी ही जास्त लेस वापरते. आणि दुसरी म्हणजे वेल डिझाईनची लेस, त्या दोन्ही तुम्ही कुठल्याही कलरच्या कॉन्ट्रास्ट कलरच्या जी तुमच्या ब्लाऊजवरती खूप जास्त उठून दिसेल अशा पद्धतीची लेस वापरून ही डिझाईन बनवायची आहे. बनवायची पद्धत खूप सोपी आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल आता पाहिल्यानंतर.
बघा इथून पण आपल्याला आता ही कवर करून घ्यायचं आहे. लगेचच चेंज होतो ब्लाऊजचा लुक. आपला गोल गळा जरी सिंपल असला ना तरी दिसायला तो खूप आकर्षक होतो. तर नक्की तुम्ही डिझाईन ट्राय करा. आता खालच्या बाजूकडे पण थोडंसं याला अशा पद्धतीने म्हणजे कर्व शेपमध्ये लेस लावून घ्यायची. तर मी एका बाजूकडे तेच मार्किंग केलं, दुसऱ्या बाजूकडे टॅप करून घेतलं. आता हे मार्किंग दोन्ही बाजूकडे सेम झालं. ऑप्शनल आहे, इथली लेस लावणं आवडत असेल तर लावा किंवा डायरेक्ट कमरेवरती सरळ लेस लावली तरीही चालेल. थोडंसं डिझाईनमध्ये करायचं असेल तर अशा पद्धतीने करून घ्या. ठीक आहे, बघा इथे मी ही लेस लावून घेतलेली आहे आणि फायनली आपली लेस लावून डिझाईन कंप्लीट झाली आहे. रेग्युलर पद्धतीने जसं आपण बॅक पार्टला नॉट लावून घेतो तशा पद्धतीने लावून घ्यायचे आहेत आणि मध्यभागी तुम्ही एखादा पॅच जो आहे तो लावू शकता, ज्याने डिझाईन आणखीन जास्त उठून दिसेल. ठीक आहे, फायनल लुक जो आहे तो डिझाईनचा अशा पद्धतीने आलेला आहे आणि याच्या सेंटरला एक असा पॅच लावायचा. जी डिझाईन आहे ती खूप आकर्षक दिसते एका पॅचमुळे. ठीक आहे, तर डिझाईन कशी वाटली नक्की सांगा. ब्लाऊज क्लासबद्दल, ड्रेस क्लासबद्दल जी काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मला व्हॉट्सॲपला कॉन्टॅक्ट करा. चला तर मग भेटूयात आपण अशाच एका नवीन डिझाईनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.